नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
घोटसई ते श्री क्षेत्र मढी पालखी सोहळा संपन्न. प्रतिवर्षीप्रमाणे ह्या वर्षीही घोटसई ते श्री क्षेत्र मढी पालखी सोहळ्याचे आयोजन कानिफनाथ भक्त माणिक मगर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले होते. 17 जानेवारी रोजी सकाळी सामुदायिक हरिपाठ तसेच कीर्तन, तर 18 जानेवारी रोजी सकाळी अभिषेक, पंचपती आरती तसेच मंदिरात ओम श्री चैतन्य कानिफनाथ यांची पूजा आरती करून दिंडी सोहळ्यास सुरुवात करण्यात आली. दिंडी सोहळ्यास घोटसईसह अन्य गावातील नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. त्यानंतर सर्व भाविक बसमधून मढी यात्रेसाठी निघाले. ह्यावेळी कानिफनाथ भक्त माणिक मगर यांनी सांगितले की, मी 5 वर्ष मढी यात्रेला जाण्यासाठी बोललो होतो व ती 5 वर्ष पूर्ण केली. परंतु भक्तांनी सांगितले की आपण ह्यापुढे अशीच परंपरा पुढे सुरू ठेवू, त्याप्रमाणे हे 7वे वर्ष आहे. आमदार किसन कथोरे, माजी आमदार नरेंद्र पवार, दिनेश कथोरे, बाजार समितीचे संचालक योगेश धुमाल, तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष काशीनाथ मगर, उपाध्यक्ष राजेंद्र मगर, योगेश मगर तसेच परिसरातील नागरिकांचे सहकार्य असते. तसेच प्रत्येक वर्षी सहभागी होत असतात. कानिफनाथांच्या आशीर्वादामुळे सर्व काही व्यवस्थित चालले आहे असे सांगितले.
विडा ठेवला रामकृष्ण हरी. मी जो विडा ठेवला होता सालाबादप्रमाणे माझा 5 वर्षाचा विडा होता, तरीसुद्धा माझ्या सहकार्याने, माझ्या भावाने, माझ्या पंचकृषीने मला चांगला सहाय्य दिला. माझ्या मित्रपरिवाराने मला सांगितलं की नाही, हा सोहळा आपला शेवटपर्यंत चालू ठेवायचा. माझ्या सोहळ्यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून कथोरे साहेब, दिनेश कथोरे, तसंच नरेंद्र पवार, माझे मित्र गुड्डू शेठ धुमाळ, काशीनाथ मगर, अन्य मानकरी तसंच वारकरी हे सर्व उपस्थित राहतात. तसंच माझा देव हा जसं बोलू तसं चालतंय. आज जे काय चाललंय ते माझ्या देवाच्याच साथीने चाललंय. जे बोलतोय तसंच घडतंय, जसं चालतोय तसंच चाललं जातंय. आज जे पण आहे ते पण आज देवाच्याच मुला सर्व काय. आतापर्यंत 6 वर्ष पूर्ण झाली, जो 7वा वर्ष आहे. आतापर्यंत गेलो तशाच बस सुखरूप गेलो, सुखरूप बस आतापर्यंत घरी आल्या. जेवढ्या गाड्या जातात तेवढ्या गाड्या व्यवस्थित येतात. आतापर्यंत कुठल्या प्रकारचा कसल्या प्रकारचा त्रास नाही. या घोटसई गावची ख्याती आहे तर या गावामध्ये कुठलाही कार्यक्रम राबवायला घेतो तो कार्यक्रम एकदम सक्सेसफुल आणि यशस्वी होतो. ही या देवाचे आमचे व्यवस्थित साथ आहे पूर्ण गावाला. त्याच्यामुळे हे गावाची परंपरा, हे जे काय चालले कार्यक्रम तो देवाच्या साथीने माणसं आमच्या गावातील सर्व मान्यवर यांच्या साथीने सर्व काही व्यवस्थित चाललेलं आहे. मला माझ्या गावाची पूर्णपणे साथ आहे, माझ्या मित्रांची साथ आहे, माझ्या मंडळाची साथ आहे, मला तसेच वारकरी मंडळीची पूर्णपणे साथ आहे. माझे काही येणारे संकेचा पारा, मानिवली, नांदर, वरप, मारल, तांबा, मस्कल, सोंडेरी हे परिसरातले जेवढे गाव आहेत तेवढ्या गावातील सर्व काही वारकरी येऊन भरगच्च उभे राहून चांगली साथ देतात, चांगला हरिनाम करून म्हणा मंदिरापासून तर घोटसई फाटा कमानीपर्यंत इथपर्यंत सोहळा येतं. तसंच इथून ट्रकमध्ये बसून तर मढीपर्यंत पूर्णपणे हरिनामाचा गजर जोरात चालतो.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.